नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत मटण बिर्याणी. तर त्यासाठीची बेसिक तयारी बघूया. इथे मी कोथिंबीर चिरून घेतली बारीक, पुदिना, हिरवी मिरची, कांदा उभा चिरून घेतला, 2 टोमॅटो पण उभे चिरून घेतलेत. इथे मी 2 वाटी लांब बासमती राईस घेत आहे. हा तांदूळ आता स्वच्छ धुवून 20 मिनिटं आपण भिजवून घेऊया. तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. इथे तांदूळ 3-4 पाण्याने धुवून घेतले. आता आपण भिजवत ठेवूया. आता इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, त्याला आपण मॅरिनेट करून घेऊया. थोडं दही घालूया, अर्ध्या लिंबाचा रस. मटण 3-4 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आलं लसूण पेस्ट, हळद पावडर, मीठ, बिर्याणी मसाला, गरम मसाला, धणे पावडर, जिरे पावडर, लाल मिरची पावडर मिक्स करून घेऊया. आता हे मी 15 ते 20 मिनिटं मॅरिनेट करून कुकरला 4 शिट्ट्या करून घेणार आहे. तोपर्यंत आपण इकडे राईस बनवून घेऊया. राईस बनवण्यासाठी मी ते पाणी गरम करून घेतलेलं आहे. भिजवलेला राईस घालूया. राईसमधलं पाणी काढून घ्यायचं. इथे मी मसाले टाकणार आहे. काळी मिरी, वेलची, लवंग, 2 दालचिनीचे तुकडे, 1 तेजपत्ता, थोडं तेल, चवीपुरतं मीठ मिक्स करून घेऊया. झाकण ठेवूया. 75% राईस शिजवून घेऊया. आता इथे आपला राईस 75% शिजलेला आहे.
म्हणजे आपल्याला थोडासा कच्चा ठेवायचा आहे. आता आपण हा राईस चाळणीमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करूया. आता मी या झाऱ्याने चाळणीमध्ये काढून घेणार आहे. राईस मी इथे काढून घेतला आणि हे राहिलेलं पाणी तुम्ही सूपप्रमाणे पिऊ शकता. आता ही बिर्याणी मी माठात बनवणार आहे, त्यासाठी माठ गरम करून घेतलेला आहे. तेल टाकूया. थोडे काजू, बदाम आणि किशमिश फ्राय करून घेऊया. आता आपण काढून घेऊया. आता आपण उभा चिरलेला कांदा थोडा फ्राय करून घेऊया. आता इथे आपला कांदा फ्राय झालेला आहे, काढून घेऊया. आता आपण त्याच तेलात जिरे घालायचं आहे, थोडा हिंग, उभा चिरलेला कांदा, छान परतून फ्राय करून घेऊया. ते कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. टोमॅटो घालूया. टोमॅटो सुद्धा व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आता घालूया कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची. परतून घेऊया. थोडा फ्राय केलेला कांदा घालूया. आता घालूया कुकरला 4 शिट्ट्या केलेलं मटण. आता हे व्यवस्थित परतून घेऊया. त्याच्यामध्ये पाणी आहे, त्याच्यामुळे एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नाही. मटण शिजवताना मी याच्यात अर्धा ग्लास पाणी वापरलं होतं. आता आपण झाकण ठेवूया, 10 मिनिटं शिजवून घेऊया. आता इथे 10 मिनिटं झालेली आहे. झाकण काढून घेऊया. गॅस बारीक करूया. आता आपण राईस घालूया. त्याच्यातला मी तेजपत्ता काढून घेतला.
झाऱ्याने सारखा करून घेऊया. वरून फ्राय केलेला कांदा घालूया. कोथिंबीर, पुदिना, फ्राय केलेले काजू बदाम आणि किशमिश, थोडं तूप. आता वरून झाकण ठेवूया. मंद गॅसवरती 15 मिनिटं वाफवून घेऊया. आता इथे आपली बिर्याणी 15 मिनिटं वाफलेली आहे. झाकण काढून घेऊया. आता मी इथे एक वाटी ठेवणार आहे. आता ह्या वाटीत मी बाजूच्या गॅसवर एक मी कोळसा गरम करून घेतलेला आहे. त्यावरती थोडंसं तूप टाकायचं, वरून लगेच झाकण ठेवायचं. आता आपण झाकण काढून बघूया. वाव, आपली कोळशाचा दम देऊन बनवलेली मटण बिर्याणी छान शिजलेली आहे. आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. सोबत काकडीची कोशिंबीर ठेवूया. आपली कोळशाचा दम देऊन बनवलेली माठातली मटण बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.